नमस्कार मंडळी, आज आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी जो प्रसाद बनवला जातो तोच पाहणार आहोत. इथे सव्वा दोन किलोच्या प्रमाणात हा प्रसाद बनवलेला आहे. आमच्या सोसायटीमध्ये दरवर्षी सव्वीस Januaryला सत्यनारायणाची महापूजा असते, तर त्याच्यासाठीच हा प्रसाद काल पूजा होती, तर त्या पूजेचाच हा प्रसाद आहे. इथे आमच्या सोसा बरं हा प्रसाद आमच्या सोसायटीतल्याच महिला बनवतात. या आमच्या सोसायटीतल्या गोडांबे वहिनी आहेत आणि त्याच प्रसाद बनवत आहे. दरवर्षी त्या आणि अजून एक धाडवे वै वहिनी असतात, तर त्या दोघीजणी प्रसाद बनवतात. प्रसाद पण खूप छान बनवतात. इथे सव्वा दोन किलोचा रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर सव्वा दोन किलो तूप घेतलेलं आहे, साखर पण तेवढ्याच प्रमाणात आणि दूधसुद्धा सव्वा सव्वा दोन लिटर घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे रवा भाजायचं काम चालू आहे. छोट्या शेगडीवरती त्या प्रसाद बनवतात. हे बघा, रवा असा तुपामध्ये सव्वा दोन किलोच तूप आहे आणि तुपामध्ये हा रवा चांगला खमंग होईपर्यंत मंद गॅसवरती त्या भाजून घेतात. मीडियम गॅसवर गॅस ठेवलेला आहे आणि रवा बघा छान असा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये या बाजूला कांबळे वहिनी आहेत आणि त्याच याच्यामध्ये ड्रायफ्रूट जे आहेत हे रवा भाजतानाच घालून घेतलात, तर त्याच्यामुळे ते ड्रायफ्रूटसुद्धा खूप छान भाजले घेत जातात.
कोणाचं साल निघालंय? साल निघालं तर कोणाचं साल निघालंय बोलतील. चारोळी.
बरोबर काजू घातलेले आहेत, बदाम रात्री भिजायला लावले होते त्याची सालं काढून छान तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा घातलेले आहेत, चारोळे घातलेले आहेत.
वहिनी, ऑर्डर येणार तुम्हाला. हा.
आणि आता हा ह्याच्यामध्ये तुपामध्ये रवा जसा भाजेल त्याबरोबर हे ड्रायफ्रूटसुद्धा भाजले जातील. आता या सव्वा दोन किलोच्या प्रसादीसाठी त्यांनी इथे अडीच केळी घेतलेली होती, तर ते केळ्यांचे सुद्धा तुकडे करून घेतलेले होते आणि ते सुद्धा याच्यामध्ये घातलेले आहेत. तर त्याच्याबरोबर ही केळीसुद्धा खूप व्यवस्थित शिजली जातील आतमध्ये आणि सगळं असं चांगलं ढवळून ढवळून घेतल्यानंतर तो प्रसादाला सुद्धा एक रवा चांगला भाजला जातो आणि छान चवसुद्धा येते. इथे आमच्या सोसायटीतल्याच आहेत ह्या आंटी, तर त्यांचा डान्स चालू आहे.
हो, पार्टी करायची आहे आपल्याला.
आणि इथे मी आहे, आ आजूबाजूलासुद्धा दुसऱ्यासुद्धा ले आहेत लेडीज, त्यासुद्धा बसलेल्या आहेत. आमचा फुल टाईमपाससुद्धा चालू आहे. आणि हे बघा, रवा चांगला भाजून जवळजवळ चांगला भाजल्यानंतर त्यांनी याच्यामध्ये थोडं गरम पाणी घातलेलं आहे. पा गरम पाणीसुद्धा घालायचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये दूध घातलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये पाणी घातल्यामुळे सुद्धा रवा आणि हे सगळं छान असं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आपला प्रसाद आता प्रसादीचा जो रवा आहे तो चांगला भाजलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी मनुका घातलेल्या आहेत आणि सगळ्यात शेवटी हे बघा, आता याच्यावरती त्यांनी झाकण ठेवून हा रवा व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे प्रसादीचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी साखर घातलेली आहे. दरवर्षी आमच्या सोसायटीतल्या गोडांबे वहिनी त्या आणि धाडवे वहिनी दोघी प्रसाद बनवतात. आजूबाजूलासुद्धा सगळ्यांचं खूप छान सहकार्य असतं. इथे सगळ्या लेडीजसुद्धा या दोघी प्रसाद बनवतात, पण त्याच्यावर अजून सगळ्या लेडीजसुद्धा आजूबाजूला ब असतात म्हणजे तिथे आणि फुल टाइमपास चालू असतो. त्याच्यानंतर इथे वेलची पावडर घातलेली आहे आणि सगळ्यात हे बघा रवा चांगला फुललेला आहे तुपामध्ये पाणी आणि दूध घातल्यानंतर रवा चांगला फुल फुललेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये त्यांनी साखर थोडी थोडी करून घातलेली आहे. इथे बघा, हा बघा रवा प्रसादाचा शिरा जो आहे तो आता व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यामध्ये त्या साखर घालून घेतात आणि इथे गाणीसुद्धा चालू होती, लेडीजच्या गप्पासुद्धा चालू होत्या. फुल टाईमपास असतो, मस्त वाटतं. आणि हे बघा आता याच्यामध्ये त्यांनी साखर घातलेली. आधी पातेल्यावर झाकण ठेवून तो रवा व्यवस्थित शिज थोडासा अजून शिजवून, मतलब म्हणजे झाकण ठेवून शिजवून घेतला. त्याच्यानंतर त्यांनी याच्यामध्ये जी सव्वा दोन किलो साखर होती ती घातलेली आहे. वरती झाकण ठेवलं आहे थोडा वेळ आणि मस्तपैकी आपला पूजेचा सत्यनारायणच्या महापूजेचा शिरा व्यवस्थ परफेक्ट तयार झालेला आहे. आणि शिरा शिरा अगदी छान बनतो. दरवर्षी याच यांना प्रमाण पण माहिती असतं, त्याच्यामुळे शिरा शिरा छान बनवतात आणि खायलासुद्धा हा प्रसाद खूप छान लागतो. ते बघा इथे त्यांनी अजून थोडी थोडी करून साखर सव्वा दोन किलो सगळी साखर घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा शिरा वरती झाकण ठेवलं आहे थोडा वेळ, जेणेकरून ही साखर याच्यामध्ये चांगली मिक्स होईल, मेल्ट होईल. आणि हे बघा आपला प्रसादीचा शिरा तयार झालेला आहे. दरवर्षी आमच्या सोसायटीतल्याच या महिला शिरा बनवतात, भटजी बनवत नाही तर. आणि प्रसादीचा शिरा अगदी भटजी जसा बनवतात तसाच सुंदर लागतो. हे बघा आता आणि सगळ्यात शेवटी आता प्रसादीचा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये त्यांनी तुळशीपत्र घातलेलं आहे. या वहिनी आहेत, कांबळे वहिनी आहेत, त्यांनी याच्यामध्ये छान त्यांना असं म्हणायचं होतं की छान डेकोरेशन करायचं होते तुळशीपत्र घालून. ते बघा आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.